आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
सप्तशृंग गडावरील कायदा व्यवस्थेचा प्रश्न सुटणार, लवकरच पोलीस चौकी उभारण्यात येणार. तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत 7 कोटी 15 लाख रुपयांच्या निधीस मंजुरी. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर अद्ययावत पोलीस चौकी, विश्रामगृह, कर्मचारी वसतिगृह बांधण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत 7 कोटी 15 लाख रुपयांच्या निधीस मंजुरी मिळाली आहे. लवकरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. यामुळे गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न सुटणार असून पोलिसांसाठी अत्यंत सुखद बातमी आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान असलेल्या सप्तशृंग गडावर भाविकांची नेहमीच वर्दळ असते. सप्तशृंग गडावर नवरात्रोत्सव व चैत्रोत्सव अशा दोन यात्रा भरतात. यात्रेच्या निमित्तानं व वर्षभरातील विविध सण आणि सुट्टींचा मुहूर्त साधत भाविक दर्शनासाठी येतात. त्यामुळे भाविकांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.